या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
पलूस तहसील येथे चौसष्टावा महाराष्ट्र दिन व कामगार दिन उत्साहात. पलूस तहसील कार्यालयात महाराष्ट्र राज्य स्थापनेचा चौसष्टावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या निमित्ताने पुणे पदवीधर विधान परिषदेचे आमदार अरुण लाड यांच्या हस्ते ध्वजवंदन व संचलनाचा मुख्य शासकीय समारंभ संपन्न झाला. पलूस पोलीस ठाण्याचा पोलीस स्टाफ व एसीएस कॉलेज पलूसच्या विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध ध्वजसंचलन केले. यावेळी पंडित विष्णू दिगंबर पलुसकर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी समूह स्वरात महाराष्ट्रगीत सादर केले. यावेळी तहसीलदार दीप्ती रिठे, नायब तहसीलदार मनोहर पाटील, निवडणूक नायब तहसीलदार विकी परदेशी, गट विकास अधिकारी अरविंद वाणी, मंडल अधिकारी तानाजी पवार, पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील. यानंतर आमदार अरुण लाड यांनी मतदान जनजागृती सेल्फी पॉईंटला भेट दिली, तर सर्व उपस्थित अधिकारी कर्मचारी यांना महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या.
सर श्रीमान जी, यहाँ पर ध्वजारोहण परेड समाप्त हुई. तीनों तीन में बाएं चलेगा. बाएं मुड़, बाएं से तेज छत.